सध्या इतकी खुश आहे ना, काय सांगू तुम्हाला, कारण जे मी विचार केला होता फायनली ते म्हणजे मला रिझल्ट भेटलेला आहे. पूर्ण एक महिन्यापासून मी ट्राय करत होती आणि त्याचं मला खूप छान रिझल्ट भेटलेला आहे. तुमच्यासोबत पण शेअर करू शकते मी. त्याच्या अगोदर व्हिडिओ टाकून दिलेला आहे मी, शॉर्ट व्हिडिओ, आणि तुमच्यासोबत शेअर करून पण दिलं आहे, पण तरी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते. मस्तपैकी असं हेअर टोनर आणि हेअर ऑइल मी बनवून दर महिन्याला म्हणजे आठवड्यामधून 2 वेळेस मी लावते आणि माझ्या केसांची हेअर ग्रोथ पण वाढते आणि केस गळणी पण कम झालेली. नाही तर इतके केस गळायचे ना विचारू नका. बाथरूममध्ये हेअर वॉश करताना भरपूर केस निघायचे आणि बाहेर निघताना जेव्हा आपण हे केस सुकवतो ना तेव्हा पण भरपूर सारे केस हातात यायचे. तर बस तेच थोडं सांगायचं होतं. सकाळी सकाळी उठल्याचबरोबर चाय वगैरे पिली, थोडंफार काम केलं, देवपूजा केली. नंतर उर्वी मॅडम झोपल्या होत्या, त्यांना पण उठवलं. तिच्या पण केसांमध्ये भरपूर डॅन्ड्रफ होता, तर तिला पण ही रेमेडी वापरून वापरून तिचा पण डॅन्ड्रफ थोडा आता कंट्रोलमध्ये आलेला आहे. तिला डोक्यामध्ये इचिंग वगैरे नाही होत आहे. निंबू आणि लोंगचं तेल मी देत राहते. लोंगचं तेल गरम करून घेते आणि त्यावरती निंबू पिळून मस्तपैकी निंबूनेच केसांच्या यांना लावून देते. तर तिचं लावून झाल्यानंतर म्हटलं चला ती नाश्ता करते तोपर्यंत केसांमध्ये राहील, तोपर्यंत मी बाहेरचं सगळं आवरून घेते. आणि बाहेरचा आहे ना हा डेलीचाच रुटीन म्हटलं भरपूर दिवसापासून चालू होतो की आवरून घेऊ आवरून घेऊ, पण पाऊस सध्या येत होता आणि वातावरण पण भरपूर खराब होतं आणि इच्छा पण होत नव्हती. पण फायनली इच्छा केली आणि आवरून घेतलं. हे ड्रम मला काहीच कामात येणार नाही, आता मी पाणी भरून नाही ठेवणार, कारण रोज आता नळ येत आहे तर मग काय पाणी भरून ठेवून. तर त्यांना व्यवस्थित वॉश करून उन्हामध्ये सुकायला ठेवून दिलं होतं. आणि आम्ही फराळीमध्ये मस्तपैकी दोघं मायलेकींनी साबुदाणे बनवले होते. दोनच जण होतो, मी आणि उर्वी. ती तिचा दिवाळीचा होमवर्क करत होती आणि म्हटलं चल अगोदर फराळ करून घे, मग होमवर्क करायला बस. नंतर तिचं डोकं पण मला धुवायचं होतं. थोडं डेली डेली उशीरच चालतो आहे. आणि संध्याकाळी म्हटलं एकादशी आहे, खोपडी एकादशी, देवउठणी एकादशी पण म्हणतात, तर त्याच्यासाठी म्हटलं आपली लहान दिवाळीच राहते ती, तर त्याच्यासाठी दिवे वगैरे लावले. संध्याकाळच्या टायमाला लाईटिंग विटिंग होतीच लावलेली, काढली नव्हती. मस्तपैकी रांगोळी वगैरे पाडली. तर तुम्ही कशा प्रकारे बनवतात खोपडी एकादश ते मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर व्यवस्थितपणे सिम्पलप्रमाणे दिवे वगैरे लावून घेते आणि नेहमीप्रमाणे मी ऊस राहतो त्याची पूजा करून घेते आणि तुळशीची पण पूजा करून घेते. ओढणी बिडणी चढवून हळद कुंकू वगैरे लावून आणि दिवा वगैरे सिम्पलपणाने पूजा करून घेतो. दोघांची पण मस्त पूजा झाल्यानंतर उर्वीने पण पूजा केली. आणि एक अजून सांगायचं होतं की एक वर्ष पूर्ण झालेलं आहे माझ्या चॅनलला पण, आणि माझे सबस्क्रायबर अजून वाढत आहेत, पण अजून पाहिजे तितके नाही वाढले तर चॅनल मॉनिटाईज नाही झालं आहे. फक्त तुमच्या सपोर्टची मला भरपूर गरज आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा की मी पुढच्या दिवाळीपर्यंत माझं चॅनल मॉनिटाईज होऊन जायला पाहिजे आणि सबस्क्रायबर पण वाढून जायला पाहिजे म्हणून. आणि काही चुकत असणार तर तुम्ही मला कमेंट करू शकता.